न्यूज आपले हक्काचे चॅनल सर्टिफिकेट तर मिळणारच पण त्याबरोबर जॉब आणि नॉलेज पाहिजे असेल तर फक्त स्टॉर्म सॉफ्ट मध्येच कोडिंग शिकायचं आता सॉफ्टवेअर कंपनीत ऍडमिशन ओपन फॉर ऑल कम्प्युटर कोर्सेस ना शिक्षणाची अट ना वयाची अट कोल्हापूर जिल्ह्यातील एकमेव सॉफ्टवेअर कंपनी जी कोडिंग क्षेत्रातील सर्व कोर्सेस चे ट्रेनिंग फॉर ऑन कॅम्पस वेल ऑफ कॅम्पस इन द फील्ड ऑफ आय टी सेक्टर एकमेव कोडिंग क्षेत्रातील सॉफ्टवेअर कंपनी क्वालिटी सर्टिफिकेट कम्प्युटर कोर्सेस साठी मी जॉईन केले स्ट्रॉंग ऑफ टेक्नॉलॉजी ॲड्रेस रत्न प्लाझा बिल्डिंग आमराई रोड महासत्ता चौक इचलकरंजी तारदा ग्रामपंचायतीच्या वतीने संगणक प्रशिक्षणार्थी महिलांना प्रमाणपत्र वाटप महिला सशक्तिकरण व बळकटीकरणासाठी शासन अनेक योजना राबवित आहे यामध्ये तारदाळ ग्रामपंचायत तारदाळ यांच्या वतीने महिलांसाठी मोफत संगणक प्रशिक्षण देण्यात आले तीन महिन्याच्या प्रशिक्षणानंतर युवती व महिलांना तारदाळ ग्रामपंचायत कार्यालयात सरपंच पल्लवी पवार ग्रामपंचायत सदस्य दीपाली कोराने राणी माने सुवर्णा दाते मालुबाई चौगुले खोतवाडी सरपंच विशाल कुंभार अशोक भुजवडकर सचिन कांबळे रणजित पवार बबलू कोळी यांच्या हस्ते प्रमाणपत्र वाटप करण्यात आले या प्रशिक्षणामध्ये पस्तीस युवती व महिलांना प्रमाणपत्र देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला सदरचे संगणक प्रशिक्षण आदित्य कॅम्प्युटर यांच्या वतीने देण्यात आले व्यवसाय नोकरी उद्योजक व स्वतःच्या पायावर महिलांनी उभे राहता यावे यासाठी तारदाळ ग्रामपंचायतीने महिलांसाठी मोफत संगणक प्रशिक्षणाचे आयोजन केले होते वीस मार्च ते एकवीस जूनपर्यंत गेली तीन महिने कन्या विद्यामंदिर येथे युवती व महिलांना प्रशिक्षण देण्यात येत होते यामध्ये अनेक प्रकारचे कोर्स महिलांना शिकवण्यात आले प्रमाणपत्र वाटप प्रसंगी अनेक युवती व महिलांनी आपला अनुभव कथन करत आदित्य कॅम्प्युटर यांच्या माध्यमातून सहज व सुलभ पद्धतीने संगणकाचे ज्ञान आम्हाला मिळाले तसेच आदित्य कॅम्प्युटरचे सचिन कांबळे यांनी संगणक प्रशिक्षणासाठी अथक परिश्रम घेऊन विद्यादान देण्याचे काम केले आहे त्यामुळे प्रशिक्षणार्थी महिलांनी त्यांचे कौतुक करत त्यांचा सन्मान केला सदर कार्यक्रम प्रसंगी तंटामुक्त अध्यक्ष रमेश नर्मदे दीपक पवार पिंटू दाते गजानन पाटील सतीश नर्मदे अशोक चौगुले भरत चौगुले महादेव चोपडे भाऊसो चौगुले विनायक वड विनायक कोळी यांच्यासह महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या शक्ती न्यूज युट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील सर्वात आधी बघण्यासाठी करा